हाय, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता, काल मी निघाले माहेरी येण्यासाठी गावावरून. तर आजचा माझा दुसरा दिवस आहे माझ्या माहेरचा. तर दुसरा म्हणजे पहिलाच दिवस आहे. काल आली मी संध्याकाळी आणि लगेच दुसऱ्या दिवशी सकाळ झाली. तर तुम्ही पहिला दिवस बोलणार आहे हा. तर घरी कोण नव्हतं, म्हणजे वहिनी थोड्या कामासाठी बाहेर म्हणजे तिच्या माहेरी गेलेली. त्याच्यामुळे मग मी स्वयंपाक वगैरे करते. आता तुम्ही बोलत असाल की तुझी मम्मी आणि तुझे पप्पा कुठे आहेत, तर माझे मम्मी आणि माझे पप्पा नाही आहेत. त्याच्यामुळे जाऊ द्या, असू द्या, ते आपण नंतर बोला तो टॉपिक. तर त्याच्यानंतर मी चहा वगैरे घेतले आणि नंतर मग मग सकाळी मच्छीवाला आला होता, तेव्हा फ्रेश मच्छी अशी घेतली होती. का कारण की शौर्याचे बाबा जाणार होते गावाला. तर ते बोलले की आज रात्री मी काय पण करून जाणार आहेत. तर त्यांना काय तिकीट वगैरे भेटलं नाही, काय नाही. तर मग नंतर मग मी रिजर्वेशन त्यांचं केलं अठरा तारखेचं. ते दोन दिवस थांबले, मग त्याच्यानंतर मग ते गेले. तर त्यांना बोलली तुम्ही दोन दिवस आराम करा आणि मग जा. पण ते बोलत होते ठीक आहे चालेल चल जाऊ दे. मग सकाळी उठली तशीच आणि मग मच्छी मच्छीवाल्याकडून घेतली, ढोमा घेतला आणि बोंबील घेतली. ढोम्याचा रसा करणार होते आणि बोंबलाचं फ्राय करणार होते. छान असं चिरा वगैरे पाडून दिला त्यांनी आणि मला बरेच दिवसांनी बोंबील भेटले होते, त्याच्यामुळे खूप एकदम मस्त वाटत होतं मला. कारण की गावाला कसे मोस्टली असे बोंबील नाही भेटत, कधीतरी येतात, नाही तर मोस्टली येतच नाही असं. तर बघू शकता तुम्ही, आता मी ह्या फ्रायसाठी हा मसाला घालवलेला होता. तर आता फटाफट मी फ्राय वगैरे करून घेते, त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते. तर म्हटलं फ्राय करायच्या आधी पहिला आधी म्हटलं ढोमीचं कालवण करून घेते. असं कुस्करून आम्ही बनवतो गावाला, तीच पद्धत मी मुंबईला फॉलो करते. ॲक्च्युली माझ्या हे मम्मीने दाखवलेलं मला, असं जेवण वगैरे कुस्करून बनवायचं, म्हणजे लसूण टमॅटो वगैरे असतं ते. आणि त्याच्यानंतर मग मच्छी टाकायची आणि मग त्याला सर्व मसाला लागून द्यायचा. ही खूप चांगलं चव लागते ह्याच्याने. हे तुम्ही बघून बघा, ब-, बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि मी पहिल्यापासून असंच करते, नाहीतर मग हिरवं वाटण तेलामध्ये फ्राय करून मग मच्छीला फोडणी देते, असं करते. तर म्हटलं पहिल्या आधी चला कालवण वगैरे घालून घेते. पहिल्या आधी गॅसवर कालवण ठेवलं होतं, नंतर मग एका बघू शकता तुम्ही आता गॅस पेटवले, आता मी कालवण गॅसवर ठेवते. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कोकम ते आपण कुस्करून बोंबीलमध्ये हे केलेलं, म्हणजे मिक्स केलेलं कोकमचं पाणी तेच राहिलेलं होतं, ते मी त्याच्यावर टाकते.
तर पॅन ठेवला होता, त्याच्यात तेल टाकलं होतं, बघू शकता तुम्ही. तर आता म्हटलं फटाफट फ्राय वगैरे करून घेते. आम्ही तिघंजणच होतो, तिघं म्हणजे चौघं होतो बाबूला धरून. तर आता तुम्ही म्हणाल की तूच का तिकडे जेवण करते, तर वहिनी नसल्यामुळे मला जेवण करावं लागतं. म्हणजे दादा पण करतो माझा, तर त्याला बोलली तू नको, तू आराम कर, मी करते जेवण. तर काल आली होती तर तसंच दादानी काल माझ्या बाहेरून जेवण वगैरे मागवलं. तर मग काल एवढं काही जेवण नाही केलं होतं, साधंच जेवण होतं रात्रीचं. त्याच्यानंतर निवांत बसली होती मी. हे आंब्याचे बॉक्स वगैरे आणले होते गावावरून, तर म्हटलं ते नंतर मग संध्याकाळची चहा वगैरे घेतली. दुपारचं जेवण झालं होतं आणि मग संध्याकाळची चहा घेतली करायला. आणि नंतर मग आम्ही विचार केला की थोडंसं एक राऊंड मारून यावं, बाबू झोपला होता म्हणून. मग थोडंसं बाहेर गेलो राऊंड मारायला, मी आणि बा शौर्याचे पप्पा, म्हणजे शौर्याचे बाबा, पप्पा पण बोलते आणि बाबा पण बोलते मी, पण मोस्टली मी माझ्या बाळाला बाबाच बोलायला शिकवलं आहे. तर हे बघू शकता आमच्या इथं बाहेर अशी झोपडपट्टी आहे, तर ती रोड कटिंगमध्ये जाणार होते घरं सर्व, म्हणजे रोड होणार होता, त्याच्यामुळे ते घरं वगैरे तोडली नाहीत. तर बघू शकता तुम्ही खूप असं हे झालेलं होतं, खूप असं एकदम विचित्र वाटत होतं की एवढ्या वर्ष ह्या एरियामध्ये राहून आणि हे आत्ता आपल्या डोळ्यासमोर हे घरं तुटतात आहे. आणि जी जी माणसं इथं राहत होती त्यांना ते गेले तिकडून, ती लोकं दुसरीकडे, त्या लोकांनी काय राहायला दिले नाही, ते मला काय माहिती नाही, मी काय कसं कालच आली आहे ना, त्याच्यामुळे मला काय जास्त माहिती नाही काय नाही. तर बघू आता हे पुढचं कसं, आमचं पण तोडणार आहेत पण आता नाही, पण थोड्या दिवसांनी, म्हणजे थोडा अजून वेळ लागणार आहे. आमच्या इथं बिल्डर वगैरे आलेत ना, त्याच्यामुळे कसं अजून काय कन्फर्म नाही झालं तोडणार आहे का नाही तोडणार आहे. पण हे बघू शकता तुम्ही किती विचित्र वाटते हे तोडलेलं ते. हा माझा नेहमीचा रस्ता होता शाळेत जाण्यासाठी, कामाला जाण्यासाठी. माझा रोज म्हणजे रुटीनच होता माझा. मी ह्या रस्त्यापासूनच म्हणजे ह्या रस्त्या रस्त्याकडूनच जायची, कामाला जाऊ दे किंवा शाळेत जाऊ दे. तर बघू शकता तुम्ही आता हा कसा हे पूर्ण ए टू झेड घरं तोडलेली आहे. समोरची तोडलेत, मागची नाही तोडलेत. आता बघू हे कधीपर्यंत आवरतात, म्हणजे हे कधीपर्यंत व्यवस्थित करतात ते. तर आम्ही असं पाईपलाईनपर्यंत गेलो होतो चालत चालत बघायला कुठपर्यंत तुटलं आहे ते.
चला तर आम्ही आता घरी आलो होतो. माझं बाळ उठलं होतं, तर त्याच्या शौर्याच्या बाबांनी त्यांच्यासाठी कपडे आणले होते, हाफ पॅन्ट आणि टी शर्ट. तर त्याचं म्हणणं होतं की तू हे घाल आणि मला घेऊन चल बाहेर. तर तो सांगत होता की हे काढ म्हणून तू घाल आणि चल. ते ते चेक करायला त्याने ते मगाशी कपडे घातले होते. तर तो बोलत होता की चल तू हे घाल. तर बघा किती तो सांगतोय चल घाल म्हणून, घाल म्हणून. तर कपडे घाल आणि मला घेऊन चल, हेच फक्त त्याचं होतं. <laughs> तर नंतर ते बोलत होते की तू मला घाल ना, मी नाही, तू मला घाल. तर नंतर मग ते त्यालाच टी शर्ट असं डोक्यावर ठेवलं. पहिला ते त्यांनी ठेवले, मग त्याला त्याच्या डोक्यावर ठेवलं. खूप रडत होता तो. त्याचं म्हणणं की तू चलच, तू चलच. तर ते बोलले नाही बाबू, आता रात्र झाली, आता कुठे जायचं. तर मग त्यांची मस्ती अशीच चालू राहणार आहे. आणि जर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.